महाराष्ट्र राज्याचं आराध्य दैवत पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल मागील काही एक दोन दिवसामध्ये फेसबुकच्या माध्यमातून एक पुणे जिल्ह्यातला पुणे जिल्ह्यातला एक नागरिक त्यानं अहिल्यादेवींबद्दल एक सुनील गोपाळराव उभे असं त्याचं नाव आहे त्यांना देवींबद्दल आक्षेपार्य विदान केलं आहे आणि याच गोष्टीचा निषेध करण्यासाठी करमाळ तालुक्यातील सर्व जे काही अहिले बघत आहेत त्या सर्वांनी आज पोलीस स्टेशनला येऊन त्याच्यावरती कारवाई करावी आणि जी काय कटोरात कटोर शिक्षा आहे ती त्यावरती करण्यात यावी अशा प्रकारची मागणी सर्वांच्या वतीनं करण्यात आलं खरं तर आपण बघताना देवींचं काम हे पूर्ण सर्व समाजासाठी होतं सर्वांसाठी होतं पण समाजामध्ये कुठंतरी हे असे नालायक वृत्तीचे लोक खर तर यांना शिव्यापेक्षा बेकार शब्दामध्ये जोरदार मारहाण करून सांगायला पाहिजे अशा पद्धतीची ही नालायक वृत्ती आहे ह्याला पोलिसांनी आणि सर्व नागरिकांनी ठेचून काढलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेऊन अखंड करमा तालुक्यातून या ठिकाणी सर्व युवा वर्ग आणि नागरिक या ठिकाणी येऊन त्या नाराधामाला आज कटोरात कटोर शिक्षा वे अशा पद्धतीची मागणी केलेली आहे संबंधित व्यक्ती आहे त्या व्यक्तीशी कोणी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला त्या व्यक्तीशी काही अहिल्याप्रेमी संपर्क करून का बाबा तू अशा प्रकारचं वक्तव्य करतोय अशा प्रकारचा प्रश्न विचारला असता हा मी वक्तव्य केलंय तुम्हाला काय करायचंय ते करा अशा पद्धतीची उत्तर त्याच्याकडनं येतात त्याच्यामुळे तर ही संतापाची उसळलेली आहे त्यामुळं तो कुठं जर बाहेरच्या ठिकाणी नागरिकांना सापडला तर त्याला जशाच तसं उत्तर कार्यकर्ते देतील वक्तव्य अशा वक्तव्यानं तेढ निर्माण होण्याची दाट शक्यता दिसून येते काय सांगू शंभर टक्के कारण की हे जे आपण एका समाज समाजातल्या नेत्याबद्दल किंवा समाजातलं जे काही आपलं श्रद्धास्थान आहे त्याबद्दल विचार न करता कोणत्याही जे काही समाजातले श्रद्धास्थान आहे त्याबद्दल अशा पद्धतीने व्यक्त वक्तव्य करणाऱ्या लोकांना जिथल्या तिथले त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे त्यानंतरच या समाजामध्ये कुठंतरी बदल दिसल अशा पद्धतीची भावना या सर्व कार्यकर्त्यांची पुण्यश्लोक राजमाता अहिल्या राणी होळकर यांच्याबद्दल जो कोणी समाजकंटक आहे सुनील उबे नावाचा त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून पुण्यश्लोक आहिल्या राणी होळकर यांना यांची बदनामी केलेली आहे आणि पुण्यश्लोक आहिल्या आणि होळकरांचं काम आपल्याला सर्वांना माहिती आहे अखंड बहुजन समाजासाठी पुण्यश्लोक आहिल्या राणी होळकरांचं काम प्रेरणादायी आहे आपण पाहिलं असेल आणि असे जर आपल्या आमच्या महापुरुषांची महामाताची बदनामी करण्याचा कोणी कट करत असेल आणि कोणी बदनामी करत असेल तर पोलिसांनी माझ्या माहितीप्रमाणे त्याला वेळेचा आळा घातला पाहिजे अन्यथा जर तुम्ही कायदा तुडत असाल पायदळी तुटत असाल तर आम्हाला हातात घेण्याची वेळ आली नाही पाहिजे असाही या माध्यमातून आम्ही इशारा देतो जो कोणी नराधम आहे त्याला तातडीनं अटक झाली पाहिजे त्याच्यावरती चांगली कलम लावून त्याला अट त्याला का जेलमध्ये टाळलं पाहिजे अशा लोकांना जामीन नाही झाला पाहिजे आणि जे काही न्यायप्रविष्ट विषय असतात न्यायाधीश असतात किंवा वकील असतात त्या वकिलांना मी विनंती करू पाहतो की महापुरुषांची बदनामी करणारा कुणीही असो त्याला जामीन नाही मिळाला पाहिजे आणि विशेषतः त्याचं वकीलपत्रही तुम्ही घेऊ नका तो भावनेच्या भारतात बोलला असतील किंवा त्यांनी काही जी काही घटना केलेली असतील त्या अशा घटनांना आपण वेळीच आळा घातला पाहिजे या माध्यमातून मी आपल्या प्रसारमाध्यमाच्या माध्यम मा मा सांगू इच्छितो अखंड महाराष्ट्राचे श्रद्धास्थान पुण्यश्लोक राजमाता ऐलाराणी राणी गोळकर यांच्याबद्दल सुनील गोपाळराव उभे राहणार मुळशी आणि पुणे जिल्हा त्या नारादामानं पुण्यश्लोक राजमत्ता अहिल्यादेवी होळकर यांच्या बाबतीत फेसबुक फेसबुकवर जो जे मल्हार या फेसबुक पेजला त्याने एक गलिच्छ भाषेत कमेंट केली त्याचा मी प्रथम महाराष्ट्राच्या वतीनं करमळा तालुक्याच्या वतीनं सकल धनगर समाजाच्या वतीनं त्याचा प्रथम जाहीर निषेध करतो तर त्या नाराधामाला आमची एकच एक चत्व नाराधाम ज्या ठिकाणी सापडेल त्याचं समाजबांधव त्याचा तोंड काळ केल्याशिवाय राहणार नाहीत आणि अशा समाज बांधवाला अशा या समाजकंटकाला पोलीस प्रशासनं वेळीच ताब्यात घेऊन त्याचा बंदोबस्त करावा आणि त्याला जशाच तसं उत्तर आम्ही माध्यम समाज माध्यमातून माध्यमातून त्याला देणार आहोत आमच्या दैवत त्याच्यावरती फेसबुकवरती सुनील लुबे नावाच्या युवकानं जे कमेंट केली त्या कमेंटच्या विरोधात आम्ही आज या करमाळा पी आय पोलीस स्टेशन पी आय यांना निवेदन दिलेलं आहे तरी माझी सरकारला विनंती की एस पुणे एस पी यांनी कृपा करून त्याला अटक करून त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा अन्यथा या गोष्टीचा किंवा त्याच्या केलेल्या बेताल वक्त्याचा या करमाळा शहरातून करमाळा तालुक्यातून त्याची ठिणगी पेटून अख्ख्या महाराष्ट्रभर त्या धनगर समाज पेटल्याशिवाय राहणार नाही त्याच्यामुळं मी तुमच्या माध्यमातून मान्य महारा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की वेळीच ह्या विस्माचे मुसक्या आवळाव्यात अन्यथा मी या करमाळ तालुक्यातून जाहीर आवाहन करतो की काही दिवसात जर त्याच्यावर कारवाई झाली नाही तर करमा आम्ही तीव्र प्रकारचं आंदोलन करू आणि त्याला धनगर समाज काय आणि आमच्या आदर व्यक्तींवरती जर अशा कमेंट जर इथून पण जर आल्या तर त्याच्या मुस्क्या आम्ही स्वतःहून कायदा हातात घेऊन आवळू हे महाराष्ट्र शासनाला आमची विनंती आहे की त्यांनी वेळीच त्याच्यावरती कारवाई करावी महापुरुष महाराणी अहिल्यादेवी होळकर यांच्याविषयी जे वक्तव्य केलं आहे त्या वक्तव्याचा मी जाहीर निश्चित करतो आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या वक्तव्याचा पडसाद उमटलेला आहे प्रत्येक घराघरामध्ये सुद्धा अहिल्यादेवींविषयी जे बोललेलं आहे त्याचा निश्चित प्रत्येकजण करत आहे आणि आम्ही करमाळा तालुक्यातील सकल धनगर समाजाच्या वतीने आज निवेदन दिलेलं आहे आज निवेदन दिलं याच्यावर थांबलो असं नाही जर त्याच्यावर कारवाई नाही झाली तर पुढच्या काळामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू